हॅलो फ्रेंड्स, तर आपण आज बनवणार आहोत छोले. तर छोले आपल्याला पहिल्यांदा शिजवून घ्यायचे आहेत. आपण कुकरमध्ये पाणी ओतून छोले टाकून थोडंसं मीठ त्याच्यामध्ये ॲड करून शिजवून घेऊयात छोले. छोले शिजून होईपर्यंत आपण बाकीच्या सामानाची तयारी करू. पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे कांदा. तो आपण व्यवस्थित बारीक चिरून कढईमध्ये तेल घालून थोडासा कांदा घालून तो व्यवस्थितपणे परतून घेणार आहे, जेणेकरून त्याला गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपण त्याला व्यवस्थितपणे परतून घेणार आहे. कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक टोमॅटो चिरून ते ॲड करून घेणार आहोत. ते ॲड करून झाल्यानंतर ते व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटेल आणि टोमॅटो व्यवस्थितपणे परतलं जाईल, सॉफ्ट होईल. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते थंड होईल. ते आपल्याला त्याची पेस्ट प्युरी करायची आहे. त्यासाठी आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो ते आपण तयार केलेलं मिश्रण ॲड करणार आहोत. त्याच्यानंतर खोबरं, नंतर कोथिंबीर. मिश्रणामध्ये पाणी घालून ते व्यवस्थितपणे बारीक करून घ्यायचे, जेणेकरून एकदम सॉफ्ट अशी पेस्ट तयार होईल. सॉफ्ट अशी पेस्ट तयार झालेली आहे. Just look at this. आता ही प्युरी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. इकडे पहा, आपले छोले तयार आहेत शिजून. हे अशा प्रकारे चेक करायचे, जेणेकरून आपल्याला समजेल छोले चांगले शिजले आहेत की नाही. ते पण एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. नंतर कढईमध्ये तेल ॲड करायचे. नंतर जिरी थोडीशी ॲड करायची आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपण बारीक केलेली जी प्युरी होती ना ती ॲड करायची आहे. प्युरी ॲड करून झाल्यानंतर ती आपल्याला व्यवस्थितपणे परतायची आहे, जेणेकरून त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत ती आपल्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. हे बघा कशा प्रकारे त्याला तेल सुटलेलं आहे. नंतर ते मिश्रण व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदी ॲड करायची आहे. नंतर थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. नंतर एव्हरेस्ट मसाला ॲड करायचा आहे. नंतर लाल मिरची पावडर ॲड करायची आपल्याला. नंतर धने पावडर ॲड करायचे थोडंसं आपल्याला. ते मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे हलवून घ्यायचे. नंतर कांदा लसूण मसालाही ॲड करायचा त्याच्यामध्ये. नंतर आपण जे छोले ठेवले होते साईडला ते ॲड करून घ्यायचे आपण त्याच्यामध्ये. ते मिश्रण व्यवस्थितपणे हलवून घ्यायचे जेणेकरून ते एकजीव होईल, सर्व प्रकारचे मसाले मिक्स होतील त्याच्यामध्ये. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. ते शिजू द्यायचं आपल्याला थोडा वेळ एकदम लो गॅसवरती. हे पहा, आपली भाजी ना थोडक्यात तयार आहे. जेवढी सुंदर दिसते तेवढी खाण्यासाठी पण एवढी स्वादिष्ट आहे ना, एकदा नक्की ट्राय करून पहा घरी. आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊ जेणेकरून त्याचा लुक छान येईल आणि टेस्टही छान होईल. हे पहा, आपली भाजी बनवून तयार आहे. हे आपण एका वाटीमध्ये सर्व करून घेऊ शकता. Just look that, it's so awesome, I just love it. तुम्ही नक्की.